भारतीय शेती ही परंपरेने आलेली शेती आहे. मात्र ज्याप्रमाणे शेतीमध्ये प्रगती व्हायला पाहिजे होती, ज्याप्रमाणे शेतकऱ्यांचं उत्पादन वाढायला पाहिजे होतं, ज्याप्रमाणे शेतकऱ्यांना किमान भाव भेटायला पाहिजे होता, तो आज देखील भेटत नाही. महालवारी पद्धत असेल, रयतवारी पद्धत असेल, जमीनदारी पद्धत असेल, ह्या पद्धती इंग्रजांच्या काळात अस्तित्वात होत्या. इंग्रजांच्या काळानंतर स्वातंत्र्यानंतर असं वाटलं होतं की भारतीय शेतीला एक सोनेरी दिवस येतील. आणि तुम्हाला जर माहीत असेल तर हरित क्रांती असेल, सुरुवातीला भारत हा भूकबळीचा देश होता. ज्यावेळेस स्वतंत्र झालं त्यावेळेस आपल्याकडं इतकं समृद्ध असं काही उपलब्ध नव्हतं. भूकमारी होती, दरिद्री होती, बेरोजगारी होती. कारण नुकताच इंग्रजांनी आपल्या देशात हात आपल्या देशामधून ते निघून गेले होते आणि स्वातंत्र्य देऊन निघून गेल्यानंतर आपल्या देशात बऱ्यापैकी त्यांनी लूट केली होती, इन्फ्रास्ट्रक्चरही केलं होतं, तेही अमान्य करता येणार नाही. मात्र त्याच्यानंतर जे राजकीय पुढारी आले, जे राजकर्ते आले, त्यांनी ज्या प्रमाणात भारताचा विकास शेतीमध्ये करायला पाहिजे होता त्या प्रमाणात भारताचा विकास केला नाही. त्यामुळं झालं असं की भारतीय शेती ही फक्त करून खाण्यापुरती, म्हणजे करायचं खायचं तेवढा आपला उदरनिर्वाह करायचा त्याच्यापुरतीच मर्यादित राहिली. त्याच्या पुढं भारतीय शेती हे एक गेली नाही, म्हणजे रोजगार निर्मित शेती जी म्हणतात ना ती गेली नाही. कारण छुपी बेरोजगारी ही शेतीत राहिली. ज्या शेतीला दोन ते तीन मजुरांची गरज आहे तिथं पाच मजूर काम करू लागले. मात्र शेतकऱ्याला जे उत्पादन आहे ते त्या प्रमाणात मिळत नव्हतं. त्या विषयावर आज बोलावं म्हणून हा व्हिडिओ मी बनवतोय. आशा आहे की तुम्ही तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघचाल. तर बघा, झालं असं, स्वामीनाथन आयोग आला, त्याच्यानंतर भारतीय शेतीमध्ये काय सुधारणा करावी ह्यासाठी स्वामीनाथन आयोग आला. स्वामीनाथन आयोगाचं असं म्हणणं होतं की शेतकऱ्याला ॲटलिस्ट त्याच्या मजुरीपासून उत्पादनापर्यंत जेवढी काही किंमत आहे ती हमीभाव म्हणून भेटली पाहिजे. म्हणजे आता हेच साधारणतः आता कपाशीला हमीभाव असतो, बाकीचे आता हे सध्या मी कपाशी दाखवत आहे तुम्हाला, बाकीची जी पिकं आहेत त्यांना देखील त्या प्रमाणात हमीभाव भेटला पाहिजे. म्हणजे शेतकऱ्याची मजुरी असेल म्हणा, शेतकऱ्या बाकीचे शेतकऱ्याचं उत्पादन किती निघतंय, त्याला असणारी जी फर्टिलायझर खते वगैरे वापरली जाते त्या सगळ्यांचा खर्च निघून ॲटलिस्ट त्याला पन्नास टक्के तरी नफा त्यातून भेटावा, हा उद्देश स्वामीनाथन आयोगाचा होता. पण कोणतं जरी सरकार आलं तरी सरकारनं कचराकचरी केली आणि कुणीही स्वामीनाथन आयोग लागू केला नाही. तुम्हाला माहीत असेल मध्यंतरी शेतकऱ्यांचे तीन कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगचे कायदे झाले होते. मात्र पंजाबमधील शेतकऱ्यांच्या विरोधामुळे हे कायदे रद्द करण्यात आलं. कारण पंजाबमध्ये गव्हाचं जे पीक आहे ते खूप मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. आणि मंडी जी व्यवस्था जी आहे आपलं आपण महाराष्ट्रामध्ये कृषी उत्पन्न बाजार समित्या म्हणतो, त्या व्यवस्था तिथं खूप आहेत. आणि कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये कसं होतं, मंडीच्या बाजूला तुम्ही माल विकणार, पण त्यात हमीभाव हा शब्द नव्हता. हमीभाव हा शब्द खूप महत्त्वाचा आहे, कारण तुम्हाला एखाद्या गोष्टीची हमी दिल्यानंतर भलेही त्या पिकाला बा बाजारभावात दर नसेल तरी पण तुम्हाला तो दर देणं आवश्यक राहतं. आणि शेतकऱ्यांचं मोस्टली काय होतं आहे बघा, उत्पादन येतं, उत्पादनापर्यंत शेतकरी कष्ट करतो, त्याचं शेवटी प्रोडक्शन होतं आणि ज्यावेळेस तो विक्रीला जातो ना त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाची शोकांतिका होती, विक्रीला गेल्यानंतर त्याला जो भाव भेटला पाहिजे तो भाव भेटत नाही आणि परिणामी असं होतं की माल रस्त्यावर टाकून द्यावा लागतो, कारण त्याची मजुरी निघत नाही, वाहतूकही निघत नाही आणि बाकीच्या गोष्टीही निघत नाहीत. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. एकीकडे आपण औद्योगिक आधारित वाढ करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि दुसरीकडे मात्र शेतकऱ्याला असा वंचित ठेवत आहोत. ज्या शेतकऱ्याने सत्तर पंच्याहत्तर वर्ष देश सांभाळला, विचार करा तुम्ही, जरी औद्योगिक इंडस्ट्री असेल तरी त्याचा जो कच्चा माल असतो तो कच्चा माल कोणताही शेतीतूनच निर्माण होतो बऱ्यापैकी. मग ह्या शेतकऱ्याला आपण वंचित का ठेवत आहोत याचा विचार प्रत्येक राजकीय पक्षाने केला पाहिजे, प्रत्येक राजकीय कार्यकर्त्याने केला पाहिजे, प जे धोरणं ठरवतात त्या धोरणवाल्या मंत्र्यांनी केला पाहिजे, जे प्रशासकीय अधिकारी आहेत त्यांनी योजना राबवताना केला पाहिजे. साधारणतः असं दिसतं की ज्या शेतकऱ्यांच्या ज्या कृषी योजना आहेत त्या योजना ह्या धनाढ्य शेतकऱ्याला भेटतात आणि ज्याच्यासाठी त्या योजना निर्माण केलेल्या असतात त्यांच्यापर्यंत त्या योजना पोचतच नाहीत. परिणाम असा होतो, शासनाचाही उद्देश विफल होतो आणि म्हणजे आपण असं म्हणू शकतो की त्याचे मलाही दुसरं कोणतरीच खाऊन जातं. म्हणजे एखादा आजारी पेशंट आहे, त्याला ट्रीटमेंटची गरज आहे, तर तो ट्रीटमेंट त्याच्यावर ट्रीटमेंट न होता जो सदृढ आहे त्याच्यावरच ट्रीटमेंट घेतली जाते. मग आजारी जो वीक आहे तो वीकच होत जातो. हा प्रश्न आहे. आता तुम्हाला सांगतो, मराठ्यांचा आरक्षणाचा जो प्रश्न उभारत आहे जरांगे पाटलांनी, ते आंदोलन वगैरे के करत आहेत ते, मला सांगा तुम्ही, एखादा आरक्षणाचा प्रश्न इतका गंभीर का व्हावा? कारण शेतीपासून जे उत्पादन आहे ते उत्पादन होत नाही, निसर्गाची साथ खूप कमी आहे, त्यात शासनाची साथ कमी आहे. कारण त्या शेतकरी एखादा जर शेतकरी शेती करतोय आणि त्यातून अपेक्षित उत्पादन मिळून त्याचा उदरनिर्वाह भागून त्याला थोडेफार तरी जे साधनं आहेत ती निर्माण जर करता येत नसतील तर अशा वेळेस माणूस नक्कीच बा बाह्य गोष्टीचा विचार करतो. कारण मग शिक्षण असेल, शिक्षणाचा जो खर्च असेल तो खर्च देखील शेतकरी शेतीतूनच भागवतो. त्याच्यानंतर जर नोक नोकरी म्हणजे कसं असतं, फिक्स सॅलरी असते तुमची, म्हणजे निसर्गात काय पाऊस येऊ काय येऊ नाही का, तर ते तुम्हाला महिन्याला तुमचं ते पेमेंट भेटलंच जातं असं. आणि त्यामुळं मराठा समाजाची बी काही चुकी नाही, कारण शेतीनी जी साथ आहे ती शेतीची साथ आता इतकी भेटत नाही जितक्या प्रमाणात भेटायला पाहिजे तितक्या प्रमाणात. हमी भाव असेल, बाकी निसर्ग असेल. आता तुम्ही बघता काय काय ठिकाणी इतका पाऊस आहे, द्राक्षाच्या बागा वगैरे डायरेक्ट जमिनीमध्ये हे झाल्या, काय म्हणतात आपण त्याला, म्हणजे डायरेक्ट मूळ कुजले काय काय ठिकाणी, इतकं पाणी झालं. मग अशा वेळेस शेतकऱ्याला एक भरपाई म्हणून, नुकसान भरपाई म्हणून जो विमा आहे तो विमा देखील त्या प्रमाणात भेटत नाही. म्हणजे सगळ्या क्षेत्रात शेतकऱ्याची अडवणूक होते. तुम्हाला माहीत असेल कोणताही बिझनेस असेल, बिझनेस इतका लॉसमध्ये जात नाही बाकीचे कुठले. शेतकऱ्यांच्या ह्याच्यावर दुधाचा बिझनेस आहे, गाई असतील किंवा म्हशीचं दूध असेल, त्याच्यावर मोठ्या मोठ्या डेऱ्या उत हे होतात, मोठे मोठे लोक बंगलं बांधतात, लोक मोठे गाड्या घे घेतात, हे शेतकऱ्यांच्या जीवावर होतं. पण जो मूळ दूध उत्पादक आहे, उत्पादन करणार आहे, त्याच्या हाती काय येतं? त्याच्या हाती काहीच येत नाही. कपाशी शेतकरी करतो, आता हे तुम्ही बघताल कपाशी आहे, कपाशी शेतकरी करतो, त्यातून काप कापड निर्माण होतो. तो कापड उद्योग आहे ना, तो खूप मोठा झालेला आहे. मात्र जो मूळ क कपाशी उत्पादन करणार आहे त्याच्या हाती अजूनही तेवढ्या प्रमाणात काय नाही. ऊस उत्पादक शेतकरी असेल, तुम्ही पलीकडच्या साईडला बघू शकता ऊसाचं क्षेत्र आहे, तर शेतकरी ऊसाचं उत्पादन करतो, ऊसापासून साखर होतं, इथेनॉल होतं, मोठे मोठे कारखाने होतात राजकीय नेत्यांचे, मोठं मोठं प्रोडक्शन होतं, त्यातून बेनिफिट होतो. मात्र तो बेनिफिट शेतकऱ्यांपर्यंत किती जातो? खूप कमी जातो. तुम्हाला माहीत असेल ना, एक दहा ते अकरा महिने ऊसाचा सांभाळ केल्यानंतर, ऊस मोठा केल्यानंतर ऊसाला तो तोड येईपर्यंत, ऊस कारखान्यात जाईपर्यंत शेतकरी पाक वैतागून जातो. कधी टोळ्या भेटत नाहीत ऊसाला, टोळ्या भेटल्या तर तो ऊस तोडल्यानंतर तो बारा चौदा तासाच्या आत जात नाही, परिणामी त्याची शुगर कमी होते, परिणामी त्याचं वेट कमी होतं, आणि ह्या सगळ्याचा तोटा शेवटी कोणाला भेटतो? शेतकऱ्यालाच भेटतो. मग हा कुठंतरी आपण विचार करून एका शेतीच्या एक वेगळ्या उपाययोजना तयार केल्या पाहिजेत. जे बाहेरच्या देशाचं आपण जे म्हणतो की बाहेरच्या देशात असं, बाहेरच्या देशात तसं, त्यांच्या देशातले शेतीच्या ज्या पॉलिसी आहेत त्या पॉलिसी हे शेतकऱ्यांच्या फायद्याच्या आहेत. मात्र आपल्या देशातल्या ज्या पॉलिसी आहेत ह्या सगळ्या पॉलिसी ही शेतकऱ्यांच्या विरोधात आहेत. मला वाटतं तुम्ही ह्याच्यावर कुठंतरी विचार कराल. आणि जे अधिकारी आहेत, आपल्यातली सर्वसामान्य मुलं जातात, अधिकारी प्रशासकीय अधिकारी होतात, आणि तिथं गेल्यानंतर जो उद्देश असतो सर्वसामान्यांचं मुलगा ज्यावेळेस एखादे प्रशासकीय अधिकारी बनतं त्यावेळेस अख्खा गाव, अख्खा तालुका खुश होतो. कारण त्यांचा उद्देश एकच असतो, आपल्यातला पोरगा आहे, आपल्यातला पोरगा वर गेलेला आहे, तो आपली काहीतरी कामं करेल, आपली जी आतापर्यंत जी पिळवणूक होत होती प्रशासकीयमध्ये, अडवणूक होत होती, ती अडवणूक कुठंतरी बंद होईल. मात्र उलटंच होतं, तो जातो, तोही तिथं पिळवणूक करतो. म्हणजे आपलीच लोकं आपली देखील पिळवणूक करतात, योजना बनवणारे लोकं देखील आपलीच असतात, आपणच आमदार खासदार निवडून देतो, तेच प्रशासकीय तेच धोरणात्मक निर्णय घेतात. मात्र ते निर्णय असतात ते शेतकऱ्याच्या विरुद्ध. तुम्हाला माहीत असेल मागच्या काही दिवसामध्ये इंडस्ट्रीसाठी कितीतरी हजारो कोटीचं कर्ज माफ केलं जात गेलं गेलं त्याला दिवाळखोरी हा शब्द दिला जातो. म्हणजे बघा शब्द बी कसे आहेत, दिवाळखोरी हा शब्द दिला, त्याचं कर्ज माफ झालं, बऱ्याच उद्योगपतींचं कर्ज माफ झालं. मात्र शेतकऱ्याची ज्यावेळेस कर्जमाफी होते त्यावेळेस बऱ्याच जणांच्या पोटात असं दुखल्यागत होतं. त्यांना असं वाटतं की शेतकऱ्यांना कशासाठी फुकट कर्जमाफी द्यायची. अरे असतेच किती कर्जमाफी तुम्ही देताच किती, हजार दोन हजार कोटीची, सतरा सतरा हजार कोटीचे उद्योगपत्यांना तुम्ही कर्ज माफ करता. मात्र शेतकरी आता दुधाचंच बघा, ग्राहकाला दूध भेटतं साठ रुपयानं आणि शेतकऱ्याला वीस किंवा एकवीस रुपये पर लिटर दूध दिला द असा दर दिला जातो. मला सांगा वीस एकवीस रुपये तुम्ही दर देता, जास्तीत जास्त पंचवीस देतात, पंचवीस ते तीस. पाण्याची बॉटल एक लिटरची कितीला घेता तुम्ही? वीस रुपयाला पाण्याची बॉटल घेता. मग मला सांगा शेतकऱ्याचं दूध हे बनायला काय काय लागतं? गाईचं ते वासरू आहे, ते वासराला तीन चार महिने लागतात, त्याच्यानंतर गाई लावायचं, त्याच्यानंतर तिचं नऊ महिने आणि त्याच्यानंतर कुठं दूध चालू होतं, रोज तिला आणून चारा टाकायचा, त्याच्यात तिचा आजार पण बघायचं, धार काढायची आणि इतकं दिवसभरात कष्ट करून देखील लिटर मागं जर त्याला चोवीस आणि पंचवीस रुपये येत असतील तर ही शेतकऱ्याची कुचेष्टा नाही का? मग माझं महाराष्ट्र कुठं किंवा बाकीची राज्य, म्हणजे असं काही नाही की महाराष्ट्रातच शेतकऱ्याची चेष्टा होते, बाकीची देखील राज्य असतील ना त्याच्यामध्ये देखील हे होते. म्हणजे एकंदरीत ह्या व्हिडिओचा उद्देश काय की भारतात शेतकऱ्यांची अवस्था आहे ना ही अतिशय हालाकीची आहे. आज जी लोकं जे लोक शेतकरी वर्गातले देखील तरुण मुलं आहेत त्यांना मुली देखील भेटत नाहीत. हा पण खूप गहन विषय आहे. असे खूप विषय आहेत, असे खूप विषय आपण चर्चा करू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये सांगा.